राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून रान पेटले असून रोज कुठे ना कुठे आरक्षणाचा मुद्दा घेऊन उपोषणास मोर्चा काढण्यात येत असून आज नांदेड जिल्ह्यात आदिवासी समाजातील नागरिकांच्या वतीने आरक्षण बचावासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे मोर्चा शहरातील नवामोंढा येथील मैदानावरून निघून दु साठे चौक चिखलवाडी कॉर्नर येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला यावेळी हजारो बांधवांची उपस्थिती होती संविधानिक आरक्षण बाबासाहेब आंबेडकरांनी धुळसपणाने या आदिवासींच्या सारासार सर्व बाजूने विचार करून त्यांनी दिलेला आहे आणि त्याला विशिष्ट चौकट निर्माण केलेली आहे या चौकटीत न बसणारे लोक आता आमच्या प्रमुख नेते मंडळांनी मोर्चेला संबोधित करत असताना जे काही भूमिका मांडली मी कालपर्यंत ही भूमिका मांडतो हैदराबाद गॅजेट्स आणि आदिवासींच्या आरक्षणाचा कुठलाही सूत्रामध्ये त्या ठिकाणी संबंध येत नाही हे पहिल्यांदा आपल्या मार्फत त्यांना आपण समजून घेतलं पाहिजे भारतीय संविधानाने तीनशे बेचाळीसव्या कलमाच्यानुसार जे, कलमा जे काही घटनात्मक आम्हाला आरक्षण दिलेलं आहे हे संविधानामध्ये अगदी संविधान निर्माण झालं तेव्हाच हे आम्हाला आरक्षण त्या ठिकाणी मिळालेलं आहे ज्या बांधवांचं ज्यांचं आरक्षण जे मागणी करतात ऑलरेडी त्यांना वीजीएन म्हणून तीन टक्के आरक्षण त्यांना मिळालेलं आहे परंतु हेही तुमच्या मार्फत हे सांगू इच्छितो त्यांची अलीकडे मागणी बदललेली आहे आमच्या सात टक्के आरक्षणाला आम्ही धक्का न लावता ते तीन टक्के आरक्षण त्या आमच्यामध्ये समाविष्ट करून किंवा आम्हाला स्वतंत्र आदिवासीचा दर्जा द्यावा कशासाठी स्वतंत्र आदिवासीचा दर्जा दिला पाहिजे त्यांना माहीत आहे एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये तेलंगा आंध्र प्रदेश सरकारने अशाच पद्धतीचे शास शासन निर्णय काढल्यानुसार त्यांना फक्त शैक्षणिक सवलती त्या ठिकाणी दिल्या गेल्या होत्या परंतु आरक्षणाच्या सर्वच्या सर्व सवलती त्या ठिकाणी त्या समाजाने लाटलेल्या आहेत आणि मूळ आदिवासी उद्ध्वस्त झालेला आहे ही परिस्थिती आमच्या नजरे पुढं आहे आणि त्या संदर्भामध्ये तेलंगा तेलंगणामधल्या आमच्या मूळ आदिवासींचं सुप्रीम कोर्टामध्ये एक पिटिशन त्या ठिकाणी चालू आहे तो निकाल आपल्या बाजूने या ठिकाणी जरूर लागणार आहे आज तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतो हे पाचव्या सूचीच्या अंतर्गत हे पेसा कायदा या राज्यामध्ये राज्यपालाच्या आदेशानुसार लागू झालाय सतरा संवर्गाची भरती करण्याच्या समाधानाची भूमिका सरकारने त्या काळामध्ये घेतलेली होती त्या संदर्भामध्ये गैरआदिवासी लोकांनी कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे त्या पिटिशनचा निकाल आजच आपल्या माध्यमातून सांगतो आमच्या बाजूने त्या ठिकाणी निकाल लागलेला आहे म्हणजे संविधानिक आरक्षण ही बाबासाहेब आंबेडकरांनी डोळसपणाने या आदिवासींची सगळं सरासार सर्व बाजूने विचार करून त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याला विशिष्ट चौकट त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे त्या चौकटीमध्ये बसणारे लोक तर अशा पद्धतीने आरक्षण मागत असतील हे कदाचित त्या ठिकाणी कोणीही को मूळ आदिवासी माणूस खपून घेणार नाही हे निश्चित या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगतो परंतु सरकारने परवा आपण ऐकलेले असतात जालन्यामध्ये या धनगर समाजाच्या नेत्यांचे उपोषण चालू आहे त्या संदर्भामध्ये जे शिष्टमंडळ भेटण्यासाठी आलेलं होतं त्या शिष्टमंडळाने राज्याच्या मुख्यमंत्र्याला मोबाईल डायरेक्ट मोबाईल डायरेक्ट मोबाईलवर त्यांनी ऑनलाईन त्यांनी बोलणं करून दिले त्यावेळेस स्पष्ट मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे राज्याच्या स्तरावर अशा पद्धतीचं आदिवासी किंवा अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये असे आरक्षण देण्याचं सरकारला कुठला अधिकार नाही हा तो केंद्राचा अधिकार आहे असं त्यांनी स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी बजावलेली आहे तरीसुद्धा ये हो याटिकाने, याटिकाने ये हो चा चा हे दबाव टाकून अशा पद्धतीने जे प्रयत्न होत असेल तर या ठिकाणी चुकून या ठिकाणी परत एकदा सरकार म्हणून निर्णय होऊ नये म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे आमच्या हक्काचं आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी आम्ही हे प्रतिनाधिक स्वरूपाचे आम्ही मोर्चे या ठिकाणी काढतो आ, या सकल आदिवासी समाजा माध्यमातून सांगायचं आहे की हा आमचा बाबासाहेबांनी संविधानिक मार्ग दिलेला आम्हाला आरक्षण आहे हे कुठल्याही गॅजेट किंवा कुठल्याही कागदोपत्री दिलेलं नाही कारण बाबासाहेबांनी या ठिकाणी दोन वर्ष अठरा दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस वडापावून वडापाव खाऊन या ठिकाणी संविधान लिहिलं आहे बाबासाहेबाला हे माहीत नव्हतं का की नागपूर या ठिकाणी आहे या ठिकाणी विदर्भ आहे या ठिकाणी आपला अमरावती विभाग आहे या ठिकाणामध्ये आदिवासी नव्हते का मराठवाड्यात आदिवासी होते बंजारा समाज नव्हते का बंजारा समाजसुद्धा होते बाबासाहेबांना माहीत आहे की एकोणीसशे पन्नास साला जे आपलं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास जे संविधान आपलं लागू झालं त्याच्या अगोदर हे गॅजेट हे खारीज झालं हे आदिवासी बांधवांना प्रथम समजून घेतलं पाहिजे कारण बाबासाहेबांनी हे सर्व माहीत होतं की बंजारा समाज मराठवाडा व्यतिरिक्त बाकीकडे आहे आणि या ठिकाणी आमचे तेलंगणा सुद्धा म्हणतात या ठिकाणी तेलंगणामध्ये आंदोलन झालं की तेलंगणामध्ये का जो काही समजा त्यांनी आरक्षण मिळवलं त्यांना शिक्षणासाठी आणि याच्यासाठी होतं राजकीय स्वार्थासाठीने त्यांच्या दबावापोटी यांनी काय केलं की आज राजकीय आरक्षणसुद्धा त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे अशा पद्धतीने त्या ते ठिकाणी तेलंगणामधला आदिवासी समाज हा आमचा त्यांच्या विरोधात आज कोर्टामध्ये लढाई लढत आहे आणि रस्त्यावरची सुद्धा लढाई लढत आहे या माध्यमातून बंजारा बांधव आणि आदिवासी बांधवांना माझी तम्र आदिवासी समाजा विनंती आहे की आपण कुठलीही जाती गलिच्छ भाषे न बोलता समाज समाजामध्ये एकोपा राहून आपण तन मन दिनाने एकत्र संविधानिक मार्गाने लढाई लढावी हे या आदिवासी आणि बंजार माध्यमांना सांगायचं आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम जय बिरसा